Dream Maharashtra Police चॅनलमध्ये स्वागत आहे. पोलीस भरती प्रक्रिया 2023-24 मैदाने प्रमाणित करण्याबाबत उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने सादर सादर की राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 10 सोलापूर या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2022-23 ही 6 जून 2024 रोजी सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गटामध्ये सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक 4 मैदान तयार करण्यात आलेले असून सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. तरी राज्य पोलीस गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक 4 मैदाने प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. नानासाहेब व्ही मासाळ, समादेशक, राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 10 सोलापूर. 6 जूनपासून SRPF ground सुरू होत आहे.